नमस्कार गावकऱ्यांनो, नमस्कार. आणि खरंच याचे खूप कौतुक करीन, हा कार्यक्रम तुमचा इथे ठेवला आणि याचे खूप प्रयोग होत, 101 प्रयोग होत आणि सगळ्यांनी यशस्वी व्हा हा माझा सगळ्यांना आशीर्वाद आहे.
धन्यवाद. खरं तर या नमन आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या गावाकडे बघितलेल्या असतात. मला माझ्या त्या सगळ्या आठवणी तशाच आहेत. आज इतक्या महत्त्वाच्या किंवा मोठ्या नाट्यगृहात आपल्या नमनसाठी जमलेली ही गर्दी बघून खरंच आपल्याला लाभलेली या लोककलेची परंपरा किती मोठी आहे आणि कशी जिवंत आहे याचा आज परत एकदा प्रत्यय आला किंवा साक्षात्कार झाला किंवा आपल्यामुळे एकदा पुन्हा तो विश्वास मिळाला, ऊर्जा मिळाली. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार.
यांचं स्वागत करतील विष्णूजी विंजले. या ठिकाणी Bhau kadam यांचं स्वागत करतील विजयजी दुधम, उपसरपंच, ग्रामपंचायत गोळवली. अगदी वेळात वेळ काढून ही मान्यवर मंडळी आम्हा कलाकारांना शुभेच्छा देण्यासाठी, पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या होते. त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे सुपुत्र ओंकारजी भोजने सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील विष्णूजी विंजले. एकदा जोरदार टाळ्या होते ओंकारजी भोजनेसाठी. मी या ठिकाणी विनंती करेन भंडारी सरांना, त्यांनी दोन शब्द आपले या ठिकाणी व्यक्त करावे.
नमस्कार. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. सुभाष पाष्टे आमचा अन्नदाता आहे, महेश सरांकडे तो असतो, महेश मांजरेकरांकडे. आणि त्यांनी सांगितलं मला की 3 महिन्यापूर्वी की सर आम्हाला असं असं करायचं आहे आणि आम्हाला तारीख हवी आहे शिवाजी मंदिरची. आणि भूतो न भवितो जी काय हाऊसफुलची गर्दी बघितली त्यासाठी जोरदार स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. खूप खूप म्हणजे प्रेक्षक नाही आहे, प्रेक्षक नाही आपण असं म्हणतो, पण हा काय प्रेक्षक आहे. खरंच कौतुक तुम्हा सगळ्यांचं. सुभाष कौतुक, तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक. सरपंच आले, गावातले गावकरी आलेले आहेत, मंडळी आले, त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन, शुभेच्छा. मी हा प्रकार कधी बघितला नाही, ॲक्च्युअली मला खूप बघायची इच्छा आहे हा कार्यक्रम, तर जेवढा वेळ मिळेल मी तो नक्की बघेल. आणि karun gelo gav तर karun gelo gaavमध्ये थोडीशी झलक आहे, पण इथं अख्खा तुमचा तो कार्यक्रम आज दिसणार आहे 2 तास 3 तास, त्यामुळे खूप कौतुक आणि खूप अभिनंदन. धन्यवाद, thank you.
Thank you sir. मी सुभाषजी पाष्टे यांना विनंती करेन की त्यांनी रंगमंचावरती यावे. महेशजी मांजरेकर यांच्यासोबत राहणारे आमचे मित्र, आमचे बंधू सुभाषजी पाष्टे त्यांचं स्वागत करतील लक्ष्मण जवरात. आज यांच्यामुळे हा योग या ठिकाणी जुळून आलेला आहे. करून गेलं गावचे आज या ठिकाणी 300 होते, परंतु मांजरेकर सरांनी एक शो कॅन्सल करून आम्हाला हा रात्रीची वेळ दिलेली आहे, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या होत्या महेशजी मांजरेकर सरांसाठी. मी या ठिकाणी Bhau kadam यांना विनंती करेन की त्यांनी शुभेच्छापर दोन शब्द व्यक्त करावेत. त्यांनी आमच्या नमन मंडळाला यापूर्वी शुभेच्छा दिलेल्याच आहेत, तरी आज त्या ठिकाणी थोडक्यात दोन शब्द व्यक्त करावे.
नमस्कार गावकऱ्यांनो, नमस्कार. तुम्हाला सांगतो, हा जो माणूस आहे ना, महेश मांजरेकरांचं पान सुद्धा हलत नाही त्याशिवाय, आणि ह्यांनी सांगितल्यावर आम्ही कुठे हलणार, शक्यच नाही. आणि खरंच याचे खूप कौतुक करीन हा कार्यक्रम तुमचा इथे ठेवला आणि याचे खूप प्रयोग होत, 101 प्रयोग होत आणि सगळ्यांनी यशस्वी व्हा हा माझा सगळ्यांना आशीर्वाद आहे. Thank you.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपल्या कोकणातील एक सुपुत्र, खरोखरच आपल्या बाजूच्याच गावचे आहेत ते भोजने सर, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपले दोन शब्द व्यक्त करावे.
धन्यवाद. खरं तर या नमन आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या गावाकडे बघितलेल्या असतात. मला माझ्या त्या सगळ्या आठवणी तशाच आहेत. आज इतक्या महत्त्वाच्या किंवा मोठ्या नाट्यगृहात आपल्या नमनसाठी जमलेली ही गर्दी बघून खरंच आपल्याला लाभलेली या लोककलेची परंपरा किती मोठी आहे आणि कशी जिवंत आहे याचा आज परत एकदा प्रत्यय आला किंवा साक्षात्कार झाला किंवा आपल्यामुळे एकदा पुन्हा तो विश्वास मिळाला, ऊर्जा मिळाली. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि सुभाषदादांमुळे हा योग जुळून आला, त्यामुळे सुभाषदादांचेही मनापासून आभार. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. मला खरं हा आधी कार्यक्रम माहिती नव्हता, नाहीतर कदाचित आपण एखादी गवळण पण घेतलेली असती. <laughs> पुढच्या वेळेला मी तो प्रयत्न नक्की करेन. सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपली लोककला जी आहे, आपली अर्थात मातीतली जी कला आहे ती आपण अशीच टिकवून ठेवायला हवी, जेणेकरून बाकी पुढच्या गोष्टी आपल्याला खूप सोप्या जातील. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार, सगळ्यांना खूप जास्त शुभेच्छा आणि काळजी घ्या आणि धमाल करा. धन्यवाद.
पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहोत आणि नक्कीच पुढच्या वेळी भोजने सर आपण गवळणची तयारी करूच, मांजरेकर सरांनी सांगितलेच आहे. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होतील परत सर्वांसाठी.